हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण वाक्यात योग्य विरामचिन्ह घालणार आहोत. हां, वाक्य वाचून योग्य विरामचिन्ह घालणार आहोत. लक्ष द्या. बघा, कंटाळा आला बुवा या जगण्याचा, परमेश्वरा सोडव बाबा या जगातून. बघा, कंटाळा आला बुवा, कंटाळा आला बुवा या जगण्याचा, परमेश्वरा सोडव बाबा या जगातून. असं कोण म्हणतात? म्हातारी माणसं म्हणतात. किंवा मग असा म्हणजे काहीतरी त्रास असला माणसाला की माणूस कंटाळतो, ते देवासोबत बोलतो तो. हां, म्हणजे स्वतःशीच बोलत असतो तो देवासोबत, म्हणजे तर तो स्वतःशीच बोलतो. कंटाळा आला बुवा या जगण्याचा, परमेश्वरा सोडव बाबा या जगातून, असं म्हणतात. तर ते स्वतःशीच बोलतात म्हणून दुहेरी अवतरण चिन्ह येणार. असं घ्यायचं वर, वरून असं घ्यायचं आणि इथे असं असं करायचं जरासं, दुहेरी, हां, दोन वेळा. आणि इकडून हे बघा, पूर्ण वाक्याला इकडून असं घ्यायचं खाली आणि असं खाली घ्यायचं, सॉरी, वर गाठ घालायची आणि असं घ्यायचं, हां, असं थोडंसं करून. आणि सोडव या जगातून असं त्यांच्या तोंडातलंच वाक्य आहे ते, म्हणजे म्हाताऱ्या माणसांचे म्हणा कोणाचे तरी तोंडातील वाक्य आहे म्हणून असं हे उद्गार चिन्ह. मग उद्गार झाले ते, त्यांच्या तोंडातून उद्गार बाहेर पडलेत. आता बघा, कंटाळा आला बुवा या जगण्याचा, हां, इथे स्वल्पविराम येणार, इथे थांबतात. कंटाळा आला बुवा या जगण्याचा, हां, इथे थांबलं जातं म्हणून स्वल्पविराम येणार. हां, असं असं करून थोडंसं असं, सॉरी, इथे नाही, जगण्याचा, इथे उद्गार चिन्हच येणार. हां, उद्गार चिन्ह, सॉरी, हां, माझं लक्षात विषय, उद्गार चिन्ह. बघा, कंटाळा आला बुवा या जगण्याचा, पटकन त्यांच्या तोंडातून उद्गार आला. हां, आणि मग परमेश्वरा असं बोलून थांबतात, परमेश्वरा सोडव बाबा या जगातून, आणि मग पुन्हा उद्गार चिन्ह. हां, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, हे कवितेतील वाक्य आहे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, हे वाक्य आहे म्हणून इथे पूर्णविराम येणार आणि ते कवितेतील वाक्य आहे म्हणून एकेरी अवतरण चिन्ह.
आजचे युग हे संगणकाचे युग आहे. आहे शेवटी काय आहे? क्रियापद आहे म्हणून पूर्णविराम आलं. हे पण क्रियापद आहे बघा. क्रियापदाने वाक्य पूर्ण होतं. क्रियापद आहे म्हणून पूर्णविराम. आणि आजचे युग हे कसले युग आहे तर संगणकाचे. हे म्हणजे एक सांगितलं आता आजकाल कसं आताच्या युगात फटाफट जायचं आहे. कॉम्प्युटर संगणक म्हणजे कॉम्प्युटर, कॉम्प्युटर कसा फटाफट उत्तरं देतो तर तसं आपल्याला आता पुढे जायचं आहे म्हणून आजचे युग हे संगणकाचे युग आहे. मग संगणकाचे युग हे हा एक हे दोन शब्द आपण एकेरी अवतरण चिन्हात घालाय. फक्त संगणक असतं तर एकच शब्द आला असता, एकाच शब्दाला अवतरण चिन्ह म्हणजे एकच हा एकेरी. आणि ह्याचं असलं म्हणजे चे म्हणून हा पण जोडला गेला संगणकाचे युग, एकेरी येणार इथपर्यंत. इथे गाठ घालायची आणि असं. आई म्हणाली बाळा अभ्यास कर. कर करणे हे क्रियापद आहे म्हणजे इथे पूर्णविराम आला. हां, आता आई म्हणाली इथे स्वल्पविराम येणार. हां, काय म्हणाली? बाळा अभ्यास कर. आईने मला अभ्यास कर म्हणून सांगितलं असं नाही आहे, तर बाळा अभ्यास कर हे एवढं जे वाक्य आहे ते आईच्या तोंडातून निघालं जशाच्या तसं वाक्य आहे म्हणून इथे दुहेरी अवतरण चिन्ह येणार. किती तऱ्हेतऱ्हेची माणसे पाहिली आहेत मी. बघा किती, किती हा प्रश्नार्थक शब्द आहे आणि पहिला सुरुवातीला आहे, ह्याच्यावरून समजायचं हे उद्गार चिन्ह आहे, उद्गारवाचक. उद्गारवाचक. किती तऱ्हेतऱ्हेची माणसे पाहिली आहेत मी. आजकाल सगळ्याच बाबतीत महागाई वाढली आहे. बघा आजकाल सगळ्याच बाबतीत महागाई वाढली आहे. आहे हे क्रियापद आहे, वाक्य पूर्ण झालं. आणि अजून ह्याच्यात काही नाही म्हणजे कोण म्हणाला, कोणाच्या तोंडातील वाक्य किंवा आणखी काहीतरी वेगळा शब्द असं काही नाही, म्हणून फक्त पूर्णविराम आला. आई म्हणाली किती मस्ती करशील. बघा इथे काय होतं, आई म्हणाली बाळा अभ्यास कर आणि इथे काय आहे, किती मस्ती करशील असं आहे. मग आई म्हणाली स्वल्पविराम येणार आणि हे अवतरण चिन्हात आई म्हणाली आणि किती मस्ती करशील असं पटकन किती मस्ती करशील असे पटकन बघा शब्द येतात आईच्या तोंडातून, म्हणून इथे उद्गार चिन्ह येणार.
आई कोठे गेली होतीस? बघा, आई कोठे गेली होतीस? तर कोठे हा प्रश्नार्थक शब्द, होतीस म्हणजे हा प्रश्न विचारला आईला, म्हणून इथे हे प्रश्नचिन्ह आलं. आईने बाजारातून कांदे, बटाटे, नारळ आणि भाजी आणली. आणली, आणणे हे क्रियापद आहे. आणली पूर्णविराम झाला येणार, हां पूर्णविराम. तर आईने काय काय आणलं ते बघा. आईने कांदे आणले, बटाटे आणले, नारळ आणले. हां, असं न लिहिता कांदे, बटाटे, नारळ असं ज्यावेळी आपण लिहितो तर थोडक्यात लिहिण्यासाठी असं कांदे, बटाटे स्वल्पविराम घालतात. आता इथे आणीने जोडलं पुढलं वाक्य, म्हणून इथे स्वल्पविराम येणार नाही. अजून जर काहीतरी लसूण वगैरे असती तर स्वल्पविराम आला असता. आता बघा, वा किती छान आहे हे अक्षर. वा, इथे काय आलं? उद्गार चिन्ह. पटकन तोंडातून निघालं, वा किती छान आहे हे अक्षर. आणि हेच जर वाक्य आपण बोललेलो, वा किती छान आहे हे अक्षर, तर हेच जर वाक्य असं असतं, वा छान काय तुझं, थांबा, वा अक्षर छान आहे असं जर असतं, वा अक्षर छान आहे, हां इथे हे नाही, अक्षर छान आहे इथपर्यंत असतं, तर मात्र पूर्णविराम आला असता. वाकडे उद्गार चिन्ह, अक्षर छान आहे हे वाक्य पूर्ण झालं की पूर्णविराम. पण इथे कसं आहे बघा, प्रश्नचिन्ह आहे, प्रश्नार्थक शब्द आहे, किती छान आहे हे अक्षर असं म्हणजे पटकन तोंडातून निघाले. आणि कोणाचंही अक्षर, हां वा छान आहे रे तुझं अक्षर, तरी पण उद्गार चिन्ह देणार. पण शेवटी जर छान आहे, अक्षर छान आहे म्हणजे क्रियापद शेवटी आलं की पूर्णविराम येणार. हां, तर आलं असेल लक्षात थोडंफार तरी. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.